Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
कामती जिल्हा परिषद गटात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेमध्ये तीव्र चर्चा सुरू असून यावेळी उमेदवार ठरवण्याचा अधिकार जनतेचाच असल्याचा ठाम निर्धार नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. कामती गटातील जनतेचे स्पष्ट मत आहे की केवळ मोठ्या पक्षाचे तिकीट घेऊन येणारे, निवडणुकीपुरते जनतेचे पाय धरणारे आणि निवडून आल्यानंतर जनतेकडे पाठ फिरवणारे उमेदवार आता नकोत. जनतेच्या अडीअडचणी समजून घेणारा, सर्वांना संघ घेऊन चालणारा आणि एक फोन केल्यानंतर प्रतिसाद देणारा उमेदवारच हवा, अशी भूमिका नागरिक मांडत आहेत. जनतेच्या ताटांवरचं लोणी खाणारे उमेदवार नकोत, अशी तीव्र भावना कामती गटात व्यक्त होत असून खोट्या आश्वासनांनंतर आणि दबावाच्या राजकारणावर जनता यावेळी विश्वास ठेवणार नाही, असा इशाराही दिला जात आहे. कोणताही उमेदवार जनतेवर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास त्याला जागा दाखवून देऊ, असेही मत चर्चेतून पुढे येत आहे. यावेळी केवळ इनामदार, पारदर्शक आणि प्रत्यक्ष काम करणाऱ्या उमेदवारालाच निवडून देणार असा एकमुखी निर्णय जनतेने घेतल्याचे चित्र आहे. आम्ही सांगू ते ऐकणार, आमच्या सोबत राहून काम करणार उमेदवारच आम्हाला मान्य असेल, अन्यथा कोणालाही मतदान करणार नाही, असा ठाम निर्धार कामती गटातील जनतेतून व्यक्त होत आहे. एकूणच कामती जिल्हा परिषद गटात जनतेचा अधिकार जनतेचाच उमेदवार ही भावना प्रबळ होत असून मोठ्या पक्षांच्या तिकिटांपेक्षा जनतेचा विश्वास आणि कामाची निष्ठा यालाच यावेळी महत्त्व मिळणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. प्रतिनिधी Suraj Parve, press media news, Kamti.